नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बैल बाजारातील जे काही शेती कामासाठी असणारे बैल असतील, शर्यतीची वासरं असतील, खिल्लार खोंड अशा सर्वांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या बैलांच्या असतील, खोंडांच्या असतील किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारचे बैल खोंड आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. तर आपण प्रत्येक बा रविवारी बैल बाजार दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आपण खिल्लार बैल, खिल्लार खोंडांच्या किमती, शर्यतीची वासरं असतील त्यांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. त्याआधी जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मामा, कसा आहे दाताला बैल? बैल दाताला कसा आहे? दाताला कसा आहे बैल? दाताला कसा आहे? गाव कुठलं?
जवळा.
जवळा. कसा आहे दाताला?
जुळलेला आहे.
जुळलेला आहे. कशाला चालू आहे?
अवताला, गाडीला, जत्रेला
अवताला गाडीला, म्हणजे शेती कामाला चालू आहे.
सगळं सगळं चालू आहे.
दिलाय काय? कसा दिलाय?
चालला दिला सातला.
कितीला दिलाय?
सातला.
साठ हजाराला. होऊ शकताय मित्रांनो, व्यवहार झालाय, पैसे मोजाय चालू आहे ते. ह्यानी घेतलाय काय? कुठलं गाव तुमचं मामा? गाव कुठलं? चालू आहे मित्रांनो पैसे मोजायला. साठ हजार रुपयाला बैल गेलेला आहे. मामा कुठलं गाव? गाव कुठलं? निजामपूर. कसा आहे दाताला कोण? दाताला दुसरा आहे. कशाला चालू आहे आता? शेती कामाला. शेती कामाला. शेती कामासाठी चालू आहे मित्रांनो. दोन दाती खोंड आहे. कुठला येते? कोसा येते काय खिलारमध्ये? कोसा खिलार. बरोबर. काय सांगता याची किंमत? पासष्ट हजार. कितीपर्यंत द्यायचा? कितीपर्यंत सोडायचा शेवट?
पंचावन्न.
पंचावन्नला सोडायचा आहे. मोबाईल नंबर माहीत आहे? सांगा की.
नाही हो.
मोबाईल नंबर पाठ नाही. ठीक आहे. ते पलीकडलं बी तुमचंच आहे? ते किती महिन्याचा आहे? कसं आहे ते दाताला? आदत आहे अजून. किती आहे वय त्याचं? दोन वर्षाचं. काय शिकवलंय का त्याला? कशाला चालू आहे आता ते? गाडीला चालू आहे. बरं बरं. त्याचं काय सांगताय? तीस हजार. त्यातनं कमी जास्त फायनल काय अपेक्षा? पंचवीसला सोडायचा. ठीक आहे. मग आम्हाला मोबाईल नंबर माहीत नाही मित्रांनो. पंचवीस हजार रुपयाला खोंड सोडायचा आहे, शिकवलेला आहे, गाडीला चालू आहे.
कुठलं गाव मामा?
आम्ही चर्चा.
चडचण. बरोबर. किती महिन्याचा आहे?
ते सात आठ महिने.
सात आठ महिन्याचं. क- काय किंमत सांगता याची?
किंमत चाळीस हजार.
चाळीस हजार. कितीपर्यंत सोडायचा फायनल?
तीस पर्यंत.
तीसपर्यंत. कुठल्या वळूची पैदास आहे? कुठल्या वळूच आहे?
ते उमराणी.
उमराणी या कुठल्या सोन्याचा आहे का?
हां.
उमराणी या सोन्याचा आहे. बघू शकताय मित्रांनो, उमराणी या सोन्याची पैदास आहे, आठ महिन्याचा आहे. चाळीस हजार रुपये किंमत सांगितली. कितीपर्यंत सोडायचा फायनल?
तीस.
तीस हजारापर्यंत. मोबाईल नंबर सांगा की.
Double nine seven two double seven two double eight three.
Double nine seven two double seven two double eight three. ठीक आहे. भया कसा आहे दाताला कोण? हो, दाताला कसा आहे?
दाताला आदत आहे ते.
दाताला आदत आहे. अं, किती आहे वय तरी?
वय ते तेरा चौदा महिन्याचा आहे.
तेरा चौदा महिन्याचं. गाव कुठलं?
गाव जवळ.
जवळा. काय शिकवलं आहे ह्याला?
गाडीला टांग्याला शिकवलं.
गाडीला चालू आहे आता. कुठल्या ओळीची पैदास आहे?
ते आम्ही बाजारातच घेतलेला आहे.
बाजारातनं घेतलेला. किती सांगताय किंमत?
त्याचं पंचावन्न सांगतो.
पंचावन्न हजार. कितीपर्यंत सोडायचा फायनल?
पंचेचाळीस पर्यंत.
पंचेचाळीसपर्यंत. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याहत्तर सतरा सत्त्याण्णव एकोणनव्वद
पंच्याहत्तर सतरा सत्त्याण्णव एकोणनव्वद सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस.
कसा आहे दाताला? दुसरा. गाव कुठलं? कोरेगाव. कशाला चालू आहे आता हे? कशाला चालू आहे? छकड्याला झोपलेला आहे नुसता. बरोबर. बघू शकता मित्रांनो, दोन दाती खोंड आहे. आ
रेशन नाही दिली, नुसतं असं चालवायचं.
नुसतं म्हणजे छकड्याला गाडीला म्हणजे चालू आहे. पळवलेला बैल नाही, नुसता गाडीला झोपलेला आहे, शिकवलेला चालू आहे बैल. दोन दाती आहे. काय सांगता याची किंमत? सत्तर हजार रुपये. कितीपर्यंत सोडायचा आहे? हम्म साठ पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की. Mobile number.
Baban दादांचा आहे.
कुठलं गाव मामा?
हे अजून सोडताय तालुका पंढरपूर.
अजून सोंड. किती महिन्याची आहे कालवडी?
हे अकरा महिन्याचे.
अकरा महिन्याची. म्हणजे काय कोशात येते काजळीत येते?
हा.
कोशात येते का काजळीत?
काजळीमध्ये.
काजळीमध्ये. कुठल्या वळूची आहे?
हे ह्याच्यावरले इंजेक्शन.
इंजेक्शनवरले काय? बरोबर. दात लावलं नसेल अजून?
नाही नाही आता काय
आदत आहे. माझ्यावर काय आलती का? नाही नाही अजून. काय सांगता याची किंमत?
त्याचे वीस हजार रुपये सांगितले.
वीस हजार रुपये. वीस हजार रुपये किंमत सांगितली मित्रांनो. काजळी कालवड आहे, बघू शकताय. अं, कितीपर्यंत सोडायची मामा फायनल?
फायनल आता त्याची अकरा बाराची मागणी आहे.
अकरा बाराची मागणी आहे. सोडायची की चौदा पंधरा आलं तर देऊन टाकायची.
चौदा पंधरा आलं तर देऊन टाक.
मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद शहाण्णव साठ साठ चोपन्न एकोणऐंशी.
नव्वद शहाण्णव साठ चोपन्न एकोणऐंशी. दाताला कसे आहे जोड?
दाताला जोडले.
दाताला जुळे. कशाला चालू आहे आता?
हा
कशाला चालू आहे?
येस.
शेती कामाला.
हा शेतीला आहे, शेतीला.
शेती कामाला चालू आहे मित्रांनो. कर्नाटकचे गाव
गाव चडचण. चडचणमध्ये लोणीच.
चडचण. चडचण मधली मित्रांनो, कर्नाटकी बोलते ते. दाताला जुळलेली जोड आहे. शेती कामाला चालू आहे. काय सांगता जोडीची किंमत?
जोडी दीड लाख. किंमत किंमत दीड लक्ष.
हा, दीड लाख जोडीची. एक लाख पन्नास. फायनल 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 एक चाळीस फायनल.
एक चाळीस एक तीस लास्ट शेवट.
एक चाळीस ते एक तीस फाय लास्ट आहे.
Final.
Mobile number
Mobile number त्रेसष्ट त्रेसष्ट
त्रेसष्ट त्रेसष्ट पंचेचाळीस एकवीस ब्याऐंशी.
पंचेचाळीस
ठीक आहे. कसा आहे दाताला बैल मामा? जुळलाय. गाव कुठलं? माळशिरस. कशाला चालू आहे आता हे?
त्याला चालतोय, पळायला चालतोय.
अवताला पळवलाय का ह्याला? कुठं पळवलाय? माळशिरस. गटपास झालाय का? गटपास झालाय. गटपास झालाय मित्रांनो. पळवलेला बैल आहे. कुठल्या मैदानात पळवला ह्याला?
शिरस सदाशिवनगर.
माळशिरस सदाशिवनगरला पळवलाय. गटपास झालाय. काय किंमत सांगता याची?
ऐंशी.
ऐंशी हजार. कुठपर्यंत सोडायचा? सत्तर पर्यंत. मोबाईल नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव नव्वद पाचशे दहा सातशे शहात्तर.
अठ्ठ्याण्णव नव्वद पाचशे दहा सातशे शहात्तर. ठीक आहे. पळवलेला बैल आहे मित्रांनो. गटपास झालेला आहे. सदाशिवनगर माळशिरसमध्ये पळवलेला आहे. बघू शकताय. सत्तर हजारापर्यंत सोडायचा. कसा आहे दाताला? दाताला चौसा आहे. गाव कुठलं आहे? चिंचोली. बरं बरं. कशाला चालू आहे आता?
सगळ्याला आवताला गाड्याला
अवताला गाडी. शेती कामाला चालू आहे काय? चार जाती मित्रांनो, शेती कामासाठी चालू आहे. काय सांगताय किंमत?
किंमत पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. फायनल कुठपर्यंत सोडायचा?
फायनल काय पंचेचाळीस पर्यंत.
पंचेचाळीसपर्यंत सोडायचा आहे. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव झिरो नऊ एक्क्याण्णव झिरो एक सहासष्ट.
त्र्याण्णव झिरो नऊ एक्क्याण्णव झिरो एक सहासष्ट. ठीक आहे. नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. गोगा अक्कलकोट.
अक्कलकोट. कसे आहे जाताला जोड?
अजून दात नाही.
दोन्ही पण आदत आहे ती. किती वय आहे याचं?
अजून सा एक वर्ष बारा महिन्याची.
एक वर्ष बारा महिन्याचा आहे. काय शिकवलंय का त्याला?
नाही अजून.
नाही अजून. काय सांगता याचं?
तुझं ऐंशी हजार.
ऐंशी हजार. फायनल कुठंपर्यंत सोडायचा?
हा फायनल पासष्ट हजार टक्के.
फायनल हां पासष्टला सोडायचा. कुठल्या ओळीत फायदाच आहे?
काय हे ओळखलंय, गावातलंच आहे, इंजेक्शन मधलं.
कुठल्या ओळच आहे? इंजेक्शनवरला आहे. आणि ते पलीकडचं
पलीकडचं चला.
त्याचं किती वय आहे?
हा हे पंधरा महिन्याचं.
वय किती आहे त्याचं? पंधरा महिन्याचं. त्याचं काय सांगताय?
तिथं
हा
सांगायला पन्नास सांगायचं, पंचेचाळीस सांगायला.
पन्नास सांगून पंचेचाळीसला द्यायचं. मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव पासष्ट पस्तीस झिरो पाच तेरा तेरा.
शहाण्णव पासष्ट पस्तीस झिरो पाच तेरा. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बैलांच्या खोंडांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केल्या आहेत. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या खोंडांच्या बैलांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारचे बैल आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया.